ब्लॅक वॉटर म्हणजे नक्की काय, तर पाण्याचं असं एक मिश्रण ज्याच्यामध्ये magnesium, potassium, sodium, calcium, iron असे 70 प्रकारचे मिनरल्स असतात आणि ज्याचा pH 8 ते 9 याच्या दरम्यान असतो. जो pH 7 पेक्षा जास्त असतो त्याला अल्कलाईन असं म्हटलं जातं. या ब्लॅक वॉटरमुळे तुमचे डायजेशन सुधारते, HbA1c कमी होते, ते बॉडी डिटॉक्सिफाय करते, प्रीबायोटिक म्हणून काम करते. त्याचबरोबर व्यायामानंतर शरीरातून जेव्हा जास्त घाम जातो तेव्हा रक्तातील द्रवता, विस्कॉसिटी जी कमी होते ती हे ब्लॅक वॉटर घेतल्यामुळे पूर्ववत होते असं मानलं जातं. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेदमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपल्या शरीरातील प्रत्येक ठिकाणच्या द्रवाचा pH वेगवेगळा असतो. उदाहरणार्थ जठरामध्ये जी आम्लता असते ती हायड्रोक्लोरिक ॲसिडमुळे असते आणि तिथं ॲसिडिक pH असतो. त्यानंतर जठरातून पुढे गेल्यानंतर डिओडिनम किंवा ग्रहणीमध्ये जे स्त्राव, जे पाचक स्त्राव पॅनक्रियास किंवा गॉल ब्लॅडरमधून येतात त्यांचं pH जो असतो तो अल्कलाईन असतो आणि ते पचनासाठी आपल्याला आवश्यक असतात. आता तुम्ही म्हणाल याचा आणि ब्लॅक वॉटरचा काय संबंध, तर सांगण्याचा मुद्दा हा की आपल्या शरीराला फक्त अल्कलीचीच गरज असते, अल्कलाईन नेचरचीच गरज असते असे नाही, तर ॲसिड आणि अल्कली यामधला बॅलन्स जो आहे तो महत्त्वाचा असतो. पण सध्याच्या आपल्या लाईफस्टाईलमध्ये किंवा सध्याच्या आपल्या आहारातून ॲसिडिक घटकच आपण पोटात ढकलत असतो, ढकलत असतो असंच म्हणते मी, कारण आपण जे काही टँगी, चटपटीत, कुरकुरीत फास्ट फूडचे पदार्थ खातो त्यामधून ना आपल्याला कोणते प्रोटीन्स मिळतात ना कोणते विटॅमिन्स मिळतात, पण आपल्या शरीरातल्या वाईट ॲसिडचा अंशमुळे मात्र त्यामुळे वाढत राहतो. या उलट वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या ज्याच्यामध्ये पडवळ, दुधी भोपळा, दोडका, तोंडली, त्याचबरोबर काही पालेभाज्या ज्याच्यामध्ये चाकवत, पालक, तांदळाची भाजी, त्यानंतर होल ग्रेन म्हणजे कोंड्यासहित असलेली धान्य ज्याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, मका, बार्ली, राळे, वरी अशा प्रकारची धान्य, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्या आहारामधून आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित जात असतील तर वेगळं महागडं alkaline water, महागडं ब्लॅक वॉटर घेण्याची आपल्याला गरजच पडणार नाही. परंतु आपण करतो काय, तर आपली लाईफस्टाईल सुधारत नाही, आपला आहार सुधारत नाही, सगळं ॲसिडिक नेचरचं आपल्या पोटामध्ये जात राहतं आणि आपण गोष्टी करतो अल्कलाईन वॉटरच्या. या ब्लॅक वॉटरची किंमत 1000 ते 4000 रुपये लिटर एवढी महागडी असते. याच्यामध्ये फुल्विक ॲसिड नावाचा एक कंटेंट असतो जो वनस्पतींचं डिकम्पोजिशन होताना तयार होतो आणि त्याच्यामध्येच सर्व प्रकारचे मिनरल्स असतात. या फुल्विक ॲसिडमुळेच ब्लॅक वॉटरला त्याचा रंग मिळालेला असतो. तर आज आपण भरपूर मिनरल्स असलेले काही क्षारजल तयार करण्याच्या साध्या, सोप्या आणि परवडणाऱ्या पद्धती पाहणार आहोत. यापैकी पहिला प्रकार आहे तो म्हणजे ash guard या कोहळा याचा रस.
कोहळा जो आहे तो उत्तम ब्रेन टॉनिक सांगितलेला आहे. याच्यामध्ये 96% एवढं वॉटर आहे आणि त्याचबरोबर पोटॅशियम, सोडियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखे भरपूर प्रकारचे मिनरल्स याच्यामध्ये आहेत. विटॅमिन्समध्ये vitamin B1, B2, B3, B5, B6 एवढे सगळे विटॅमिन्स या कोहळ्यामध्ये आहेत. त्याशिवाय कोहळा तो नर्व्सला प्रोटेक्ट करायचं काम करतो. ब्रेन आणि लिव्हर यामध्ये जे विषारी पदार्थ साठलेले असतात ते या कोहळ्याच्या रसामुळे शरीरातून बाहेर काढले जातात. हा बस्तीशोधक सांगितलेला आहे, म्हणजे मूत्रप्रवृत्ती जास्त करतो आणि मूत्राचा पीएच सुद्धा अल्कलाईन करतो. ज्या पदार्थांमध्ये राखेचं प्रमाण जास्त असतं ती अल्कलाईन नेचरची असतात आणि ह्या कोहळ्याचं नावच ash guard आहे. त्याचं दुसरं नाव विंटर गार्ड आहे. हिवाळ्यामध्ये याचा वापर तुम्ही करू शकता. कोहाळ्याचा रस अँटी डायबेटिक आहे, हायपोलिपिडेमिक म्हणजे कोलेस्टेरॉल कमी करणारा सांगितलेला आहे. आधुनिक संशोधनानुसार इपिलेप्सी म्हणजे फिट येणे यासारख्या विकारांमध्ये कोहळा मेंदूवरती काम करतो. आयुर्वेदामध्ये सुद्धा अपस्मार म्हणजेच फिट येणे या विकारावरती कुष्मांड योग नावाचं कोहळ्याचं एक औषध सांगितलेलं आहे. हे फळ किंवा ही फळभाजी जी आहे ती वल्ली फळांमध्ये सर्वश्रेष्ठ सांगितलेली आहे. कोहळा हे फळ जरी थोडं मोठं असेल तरी त्यावरती एक प्रकारचं वॅक्सचं आवरण असतं आणि एक बारीक रोम असतात, त्यामुळे ही फळभाजी खूप दिवस टिकते. एक कोहळा तुम्ही 8-15 दिवस वापरू शकता. या कोहळ्याचा वापर तुम्ही रस काढून करू शकता, कोहळ्याची भाजी करू शकता, डाळीमध्ये घालून पातळ भाजी करू शकता किंवा ज्याप्रमाणे मोरावळा तयार केला जातो त्या पद्धतीनेच कोहळ्याचा मुरांबा तयार करून सुद्धा तो तुम्हाला वापरता येतो. दुसरी रेमेडी आपण पाहणार आहोत, त्याच्यामध्ये फुलविक ऍसिड आहे आणि त्याचा रंग सुद्धा काळा आहे. यासाठी आपल्याला चांगल्या प्रतीचं शिलाजीत घ्यायचे ज्यामध्ये भेसळ अजिबात नसेल. शिला म्हणजे मोठे मोठे दगड. अफगाणिस्तान, हिमालय, काश्मीर या प्रांतांमधील मोठ्या मोठ्या डोंगर रांगांमध्ये जे मोठ्या मोठे शिलाखंड आहेत त्यामधूनच स्त्रवणारा हा पदार्थ आहे आणि 2000 वर्षापूर्वीपासून चंद्रप्रभावटीसारख्या अनेक औषधांमध्ये आयुर्वेदामध्ये शिलाजीत वापरलं जातं. शिलाजीत हे मेंदूवरती काम करतं, त्याचबरोबर रसायन आहे. रसायन म्हणजे अँटी एजिंग म्हणून ते काम करतं. त्याच्यामध्ये फुलविक ऍसिड आहे आणि फुलविक ऍसिडमध्ये मी मगाशी सांगितलेले सर्व प्रकारचे मिनरल्स येतात. तर हे शिलाजीत एक अर्धा चमचा घ्यायचे आणि एक ग्लास पाण्यामध्ये ते विरघळून तुम्ही ते पाणी रोज सकाळी घेऊ शकता. तिसरे शरीर डिटॉक्सिफाय करणारे क्षारजल मी सांगणार आहे, ते म्हणजे धान्यक सुंठी सिद्ध जल.
याच्यासाठी रात्री झोपताना 2 चमचे धणे थोडेसे खरडून आणि 1 इंच सुंठीचा तुकडा थोडासा ठेचून 2 पेले पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. सकाळी ते पाणी उकळून त्याचं पाणी 1 पेला करायचंय, ते गाळून तुम्ही कोमट असताना पिऊ शकता. हे धान्यक सुंठी सिद्ध जल जे आहे ते उत्तम दाहशामक आहे. याच्यातील सुंठ जी आहे ती आमपाचनाचं काम करते. आम म्हणजे शरीरातला असा जो पदार्थ जो आपल्या अपथ्यामुळे, अपथ्यकारक खाण्यामुळे तयार होतो आणि त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे आजार होऊ शकतात. तर हे आम नावाचा जो विषारी पदार्थ आहे तो शरीरातून बाहेर काढण्याचं, त्याचं पचन करण्याचं काम सुंठ करते. धने उत्तम डिटॉक्सिफिकेशन करणारे आहेत, शरीरातील सूज कमी करणारे आहेत, रक्तातील साखर कमी करणारे आहेत, कोलेस्टेरॉल कमी करणारे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही 15 दिवस धान्यक सिद्ध जल पिलत तर तुमच्या स्किनला एक प्रकारची लकाकी आलेली तुम्हाला दिसेल, कारण तुमच्या शरीरातले विषारी पदार्थ बाहेर गेलेले असतात. धन्यामध्ये iron, potassium, vitamin A, vitamin C आणि व्हिटॅमिन के यासारखे घटक आहेत, त्यामुळे ते हृदयाला सुद्धा बल्य म्हणून काम करतं. या 3 प्रकारच्या क्षारजलांचं तुम्ही आलटून पालटून सेवन करू शकता. हे ब्लॅक वॉटरपेक्षा सुद्धा निश्चितच जास्त फायदेशीर आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, कोणताही रसायन पदार्थ सेवन करताना, कोणत्याही प्रकारचं रसायन खाताना त्याला बाधा येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही टाळल्या पाहिजेत. रात्री जागरण, दिवसा झोप, अवेळी, निसत्व असा आहार, अल्कोहोल, स्मोकिंग हे सगळं सुरू असेल, मग तुम्ही च्यवनप्राश रसायन खा, नाही तर शिलाजीत खा, नाही तर आणखी कोणते टॉनिक घ्या, त्याचा कोणताही परिणाम तुम्हाला शरीरावरती होताना दिसून येणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब करा, म्हणजे अशा पद्धतीचे आरोग्यपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल.
आपणास डॉक्टर दीपाली घाटगे यांच्याकडून यशस्वी आयुर्वेदिक उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय झाला असेल तरच फोनवर किंवा प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट्स म्हणजेच सोनोग्राफी, MRI, रक्त तपासणीचे रिपोर्ट, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती आणि सर्व बाबी घेऊन याव्यात. सुरुवातीला प्रत्यक्ष येणे आवश्यक आहे, पण अपरिहार्य कारणांमुळे येणे शक्य नसेल तर ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी 9423203840 या नंबरवर फॉर ऑनलाईन कन्सल्टेशन असा मेसेज करावा आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट फिक्स करावी. आमचा पत्ता डॉक्टर दीपाली घाडगे यांचे श्री निरामय आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, सराफपेठ, शिवप्रताप गोल्ड टॉवर समोर, विटा, जिल्हा सांगली. संपर्क 9423203840.